राज्यात सहकार शिक्षण प्रशिक्षणासाठी कार्यरत असलेल्या येथील महाराष्ट्र राज्य सहकारी संघाच्या पंचवार्षिक निवडणूक होत आहेत. यातील 21 पैकी 9 संचालक बिनविरोध निवडून आलेत. यात भाजपचे आमदार pravin darekar आणि त्यांचे बंधू prakash darekar यांचाही समावेश आहे. 12 संचालकांच्या जागांसाठी 30 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. त्यासाठी येत्या 27 जुलैला मतदान होणार आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. 2025-30 या पंचवार्षिक निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या अखेरच्या दिवशी म्हणजे मंगळवारी 9 संचालक बिनविरोध निवडून आलेत. त्यामध्ये विभागीय सहनिबंधक सहकारी संस्थांच्या वैधानिक कार्यक्षेत्रातील मतदारसंघात जिल्हा सहकारी बोर्ड प्रतिनिधींचा समावेश आहे. मुंबई विभागातून भाजपचे आमदार pravin darekar, Pune विभागातून हिरामन सातकर, कोकण विभागातून अरुण पानसरे, छत्रपती संभाजीनगर विभागातून गुलाबराव मगर हे 4 संचालक बिनविरोध निवडून गेले. तर राज्यस्तरीय संघीय संस्था मतदारसंघातून prakash darekar, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून विष्णू घुमरे, भटक्या विमुक्ती जाती जमाती व विशेष मागास प्रवर्गातून अनिल गाजरे आणि महिला प्रतिनिधींमध्ये जयश्री पांचाळ, दीपश्री नलवडे या 5 संचालकांचा यात समावेश आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.